नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपला आजचा व्हिडिओ हा तंत्रशास्त्र तसेच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाच्या सिद्धांतावर आधारित आहे. बघा, आत्ताचा काळ तसा भरपूर बदललेला आहे. त्यामुळे लिंबू मिरची किंवा दारामध्ये कुंकू टाकणे, काळ्या बाहुल्यांना टाचण्या टोचून त्या आपल्या घराच्या आसपास टाकणे हे प्रकार फार क्वचितच पाहायला मिळतात किंवा यांचं प्रमाण आता पूर्वीपेक्षा फार कमी झालं आहे. पण हे सगळं का घडायचं? तर एखाद्या व्यक्तीला त्रास द्यायचा असेल, एखाद्या व्यक्तीची प्रगती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला पाहवत नसेल किंवा एखादा व्यक्ती त्याचं काम खूप मन लावून करत असेल, त्याच्यामध्ये त्याला यश मिळत असेल तर त्याचं लक्ष विचलित करून त्याला खाली खेचायचं म्हणून किंवा एखाद्या व्यक्तीवर होणारी जळवणूक म्हणून. पण हे सगळं त्या व्यक्ती देखत करणं काही शक्य होत नसायचं, म्हणून या गोष्टी वापरून अशा गुप्त कारवाया शत्रू करत असायचे. बऱ्याच वेळा अशा गुप्त शत्रूंमध्ये आपल्या घरच्या, ओळखीच्या किंवा आसपासच्याच लोकांचा समावेश हा जास्त असायचा की ज्याला आपल्याबद्दल सर्व काही माहिती आहे. या सर्वांना कारणीभूत ठरणारी एकमेव गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अंगात असणारी नकारात्मकता. आणि ही नकारात्मकता एके दिवशी एवढी वाढत जाते की तिचं रूपांतर अशा पद्धतीच्या शत्रुत्वामध्ये होतं. बघा, आत्ताचा काळ जरी बदललेला असला तरी आजही व्यक्ती जेवढा यशस्वी तेवढे शत्रू जास्त ही संकल्पना काही बदललेली नाहीये. त्यामुळे आपल्याला कुणी विनाकारण त्रास देत असेल, आपला कुणी गुप्त शत्रू आहे पण तो कोण हे आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल, तसेच आपल्यावर झालेली बाधा उलटवायची असेल तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा शत्रुशमन उपाय अवश्य करा. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. हा उपाय करताना आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखावर एक वस्तू लावायची आहे किंवा तुम्ही याला पदार्थ देखील म्हणू शकता. बघा, आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखावर ही वस्तू लावल्यानंतर आपल्यावर जी व्यक्ती कटकारस्थान करत आहे, गुप्त कारवाया करत आहे, त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसू लागतो. आणि या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसल्यानंतर आपल्याला त्याच्यावर उपाय म्हणून काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा उपाय इतका प्रभावी आहे की आपला कोणी शत्रू असेल तरच आपल्याला त्या व्यक्तीचा चेहरा त्या नखावर दिसतो आणि नसेल तर त्यानंतर तुम्ही तुमच्या मनातून हा विचार काढून टाकायचा आहे की कुणी आपल्यावर जळतं किंवा कुणी आपला खरोखर शत्रू आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनाचे देखील ते खेळ असतात, पण सर्वांनाच ही बाब लागू होते असं नाही. पण खरोखर एखाद्या व्यक्तीला शत्रू असेलच तर त्या शत्रूचा चेहरा उपाय केलेल्या नखावर दिसल्याशिवाय अजिबात राहत नाही.
दुसरी गोष्ट ही आहे की जर एकापेक्षा जास्त व्यक्ती तुम्हाला नुकसान पोहोचवत असतील तर त्या एकापेक्षा जास्त व्यक्तींचे चेहरेसुद्धा तुमच्या त्या उपाय केलेल्या नखावर तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागतील. त्या व्यक्तीने ज्या पद्धतीने हे सर्व कटकारस्थान तुमच्यासाठी केलं असेल, हे सर्व तंत्रमंत्र किंवा सर्व बाधा तुमच्यासाठी उत्पन्न केल्या असतील आणि त्या कशा केल्या असतील यांचं चित्रसुद्धा तुमच्यासमोर अगदी स्पष्टपणे उपस्थित होतं. जेव्हा जेव्हा आपण अशा प्रकारचे काही उपाय करतो, तंत्रमंत्र यासाठी काही उपाय करतो, तेव्हा हे उपाय साहजिक आहे निसर्गाच्या थोडेफार विरोधात असतात. कारण या सर्व घटना घडून गेलेल्या असतात. यामध्ये घडून गेलेल्या घटना ज्या आपल्याला माहितीसुद्धा नाहीत, आपल्या स्मृतिपटलावर त्या गोष्टी नाही, तेव्हा त्या गोष्टी आपण आपल्यासमोर पाहतो. म्हणजेच काय, ज्या गोष्टी कुणी गुपचूप केलेल्या आहे पण आपल्याला त्याचा सुगावा नंतर लागला किंवा असा उपाय करून आपण त्या पाहत आहोत, म्हणजेच काय, हे सगळं निसर्ग नियमांच्या थोडंफार विरोधात आहे. त्यामुळे निसर्गाच्या नियमांचं सुद्धा आपल्याकडून उल्लंघन होतं आणि त्यामध्ये आपल्याला पाप लागू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय केल्यानंतर आपल्याला थोडीफार मिठाई महादेवांच्या मंदिरामध्ये किंवा गोरगरीब जे व्यक्ती आपल्याला रस्त्यावर इकडे तिकडे भटकताना दिसतात किंवा अगदी लहान बालकं असतात त्यांनासुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून यातली काही मिठाई किंवा पदार्थ देऊ शकता. यामध्ये त्या मुलांना किंवा ज्या व्यक्तींना आपण प्रसाद म्हणून काही गोड पदार्थ देणार आहोत त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. फक्त आपण निसर्गाच्या नियमांच्या थोडंफार विरोधात जाणार आहोत तर त्याचं आपल्याला पाप लागू नये म्हणून आपल्याला हे थोडंसं पुण्यदायी काम करायचं आहे. हा उपाय तुम्ही सोमवार किंवा शनिवार या दिवशी करू शकतात. कोणत्या वेळेत करायचा तर प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा अगदी सूर्य मावळण्याच्या वेळेस केला तरी पण चालेल. प्रदोष काळ म्हणजे कोणती वेळ, तर सूर्य मावळण्यापूर्वी पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतर पाऊण तास ही जी वेळ असते ती प्रदोष काळाची वेळ असते. म्हणजे सरळ सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्हाला सूर्य मावळण्याच्या वेळेच्या आसपास हा उपाय करायचा आहे. तर उपाय महिला पुरुष कुणीही करू शकतं किंवा ज्याला खरोखर अशी समस्या आहे ज्याच्या बाबतीत अशा उलटसुलट घटना घडतात आणि त्याचा त्रासही तेवढाच होतो, तर अशा कुणीही हा उपाय केला तरी पण चालेल. त्यासाठी आपलं लग्न झालेलंच असलं पाहिजे किंवा आपण विवाहितच असलो पाहिजे असं काही नाही आहे. जे तुम्ही असाल पण तुम्हाला हा त्रास होतोय तर तुम्ही नक्की हा उपाय करू शकता. पण उपाय करताना घरच्यांना माहीत असेल तर चालेल, पण घरच्यांच्या व्यतिरिक्त बाहेरचे कुणीही व्यक्ती त्यावेळेस तुमच्या घरात असता कामा नये किंवा बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही हा उपाय काय केला, कशासाठी केला हे अजिबात सांगायचं नाहीये. घरच्या व्यक्तींदेखत जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण उपाय असा कोणताही अवघड नाहीये किंवा काही विचित्र नाहीये, त्यामुळे त्यांच्या लक्षात पण येणार नाहीये. त्यांना फक्त एवढं वाटेल की तुम्ही देवासमोर कापूर जाळताय, त्यामुळे त्यांनासुद्धा तुम्ही एवढं डिटेल किंवा सविस्तर नाही सांगितलं तरी पण चालेल.
आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर दुकानामध्ये जो कापूर मिळतो, कापराच्या अशा गोल गोल वड्या मिळतात, त्या घेतल्या तरी पण चालेल. दोन्हीपैकी कोणताही कापूर तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या दोन तीन वड्या तुम्हाला एका मातीच्या पंतीत ठेवायच्या आहे. तुम्ही देवासमोर बसून सुद्धा हा उपाय करू शकता किंवा तुमच्याच घरामध्ये जिथे एकदम शांत जागा असेल तिथे तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. एकदा की कापूर प्रज्वलित केला की त्याच्यावर लगेच तुम्ही एखादी वाटी किंवा प्लेट धरायची आहे, जेणेकरून कापराचं जे काही काळंपण आहे किंवा त्याच्या जे काय ज्या काही ज्योती आहे त्यापासून तुम्हाला काजळ तयार करता येईल. आणि भांडा आपण जेव्हा त्या ज्योतींवर धरतो तर बरोबर त्या भांड्यावर असं काळपट काळपट आलेलं तुम्हाला दिसेल आणि हेच ते कापराचं काजळ असतं. आता या काजळामध्ये तुम्हाला दोन तीन थेंब एरंडेल तेलाचे टाकायचे आहे. एरंडेल तेल त्यासाठी तुम्ही अगोदरच घेऊन या. समजा तुम्हाला ते मिळालं नाहीच तर मग तुम्ही त्यामध्ये खोबरेल तेल टाकलं तरी पण चालेल, पण शक्यतो एरंडेल तेल मिळेल अशी तुम्ही चौकशी करा आणि ते घेऊनच या. अगदीच पर्याय उरला नाही पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर अशा वेळेस तुम्ही खोबरेल तेल वापरलं तरी पण चालेल. जेव्हा आपण आपल्याला अशा काही समस्या असतात म्हणून एखाद्या विशिष्ट व्यक्तीकडे त्या सांगायला जातो की ज्या व्यक्तींना याच्यातलं थोडंफार कळतं, तर त्या व्यक्तीसुद्धा जेव्हा अशा प्रकारचं काजळ बनवतात तर त्यामध्ये एरंडेल तेलाचाच वापर करतात. तर चला, कापरापासून जी काही काजळी तयार झाली त्यामध्ये आपण एरंडेल तेल टाकलं आणि छानपैकी बोटाने मिक्स करून त्याचं काजळ तयार करून घेतलं. आता डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखाने किंवा डाव्या हाताच्या अंगठ्याने तुम्हाला उजव्या हाताच्या अंगठ्याच्या बरोबर नखावरच ते काजळ लावायचं आहे. नखाचा कोणताही भाग असा म्हणजे त्याचं नख दिसलं नाही पाहिजे, ते नख पूर्ण काळं झालं पाहिजे अशा पद्धतीने ते काजळ नखावर लावून घ्यायचं आणि नखाच्या व्यतिरिक्त बाकी कुठेही ते काजळ जाऊ द्यायचं नाही आणि त्या काजळाचा एकही थेंब खाली पडता कामा नये इतकं काळजीपूर्वक तुम्हाला ते काजळ त्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखावर लावून घ्यायचं आहे. आता ते नख पूर्ण काजळाने काळं झालं की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या डोळ्यासमोर ते नख येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. म्हणजे अंगठा असा तुम्ही उभा केला की बरोबर तुमच्या डोळ्यासमोर ते उजव्या हाताच्या अंगठ्याचं नख दिसलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ते धरायचं आणि त्याच्याकडे एकटक पाहत राहायचं. तुमच्यासोबत जे काही घडलं आहे किंवा तुम्हाला जो काही त्रास झाला आहे, तुमची जी काही शंका आहे तीच फक्त तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणायची आहे, मनामध्ये आणायची आहे. बाकी कोणताही विचार तुम्हाला अजिबात करायचा नाहीये. ज्या ज्या वेळेस तुमच्या मनात इतर काही विचार येतील तेव्हा तुम्ही दोन मिनिटं तुमचे डोळे बंद करून घ्यायचे, पुन्हा उघडायचे आणि पुन्हा त्या नखाकडे पाहत तुम्हाला फक्त तेवढ्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. जेव्हा तुम्ही असं एकटक त्या नखाकडे पाहत राहाल आणि तो विचार आणाल तेव्हा बरोबर तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा दिसायला लागेल.
कारण अशा पद्धतीने जेव्हा नख आपण आपल्या डोळ्यासमोर धरतो तर एक प्रकारे आपल्याकडून त्राटकच होतं. कारण मेणबत्ती किंवा दिवा आपल्यासमोर ठेवूनसुद्धा त्राटक केलं जातं आणि यामुळे आपलं लक्ष जे आहे ते विचलित होत नाही. बऱ्याच वेळा आपलं कशात लक्ष लागत नसेल किंवा आपल्या मनामध्ये फार विचलितता राहत असेल तर त्राटक हे व्रत केलं जातं किंवा त्राटकचा जो काही प्रयोग असतो तो केला जातो, ज्यामुळे एक संधता आपल्याला साधता येते. तर इथे आपण त्या नखावर काजळ लावून तोच प्रयोग करत आहोत की जेणेकरून संपूर्ण जी काही घटना आहे किंवा जे काही उलटसुलट आपल्यासोबत घडलं आहे ते बरोबर आपल्या मेंदूपाशी येऊन आपल्याला ते जे कोणी केलं आहे किंवा कशा प्रकारे केलं आहे ते सगळं काही दिसतं. जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा दिसतो तर तुम्हाला फक्त माहिती झालंय ना तेवढंच तुम्ही मनामध्ये ठेवायचं. हा उपाय करून झाला की कोणताही वेळ वाया न घालवता लगेच काय करायचं म्हणजे ज्यांना शत्रूचा चेहरा दिसला त्यांनीसुद्धा आणि ज्यांना काहीच दिसलं नाही त्यांनीसुद्धा एका भांड्यात पाणी घेऊन त्या पाण्याने आपलं ते काजळाचं नख स्वच्छ धुवून काढायचं, कुठेही काळं राहता कामा नये. त्यानंतर ते नख स्वच्छ कापडाने पुसून कोरडं करून घ्यायचं आणि नख धुतल्यामुळे काळपट झालेलं पाणी एखाद्या झाडाला किंवा कोणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायचं. त्यानंतर आपले हातपाय तोंड पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून पुसून घ्यायचे. त्यानंतर देवासमोर बसायचं, आपले दोन्ही हात जोडायचे, डोळे बंद करून आपण एक प्रार्थना भगवान शिवशंकरांची आहे ती म्हणायची आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. त्यानंतर दोन मिनिटं तसेच डोळे बंद करून बसून राहायचं. त्यानंतर आपल्याला म्हणजे ज्यांना काहीच दिसलं नाही त्यांनी देवासमोर बसूनच हा एक विचार मनामध्ये पक्का करायचा की आपलं सगळं काही पाहणारे तारणहार भगवान शिवशंकर आहे. आपली सुख असतील किंवा दुःख असतील, त्रास असतील, मी सगळी भगवान शिवशंकरांच्या पायावर सोडलेली आहे. आता काय करायचं हे त्यांनी ठरवावं. त्यामुळे इथून पुढे तुम्ही कोणताही विचार तुमच्या मनामध्ये ठेवायचा नाहीये की आपले कोणी शत्रू आहे आणि तेच आपल्यावर अशा उलटसुलट कारवाया करतात. तुमच्या बाबतीत इथून पुढे जे काही घडेल ते भगवान शिवशंकर स्वतः पाहून घेतील अशी भावना तुम्ही तुमच्या मनामध्ये निर्माण करायची आहे आणि स्वच्छ मनाने तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला लागू शकतात. आणि ज्यांना कुणाला शत्रूचा चेहरा किंवा अशी काही प्रतिकृती दिसली की या या व्यक्तीनेच आपल्यावर हे केलेलं आहे तर त्यांनी दुसऱ्या दिवशी काय करायचं, आपल्या लहान मुलांना किंवा मग गोरगरिबांना काहीतरी मिठाई एकतर द्यायची आहे त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचं, घरी नाही तर मंदिरातच जायचं आणि मंदिरामध्ये शिवलिंगावर एक तांब्याभर दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि पुन्हा एकदा कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामी ही प्रार्थना करायची आहे. म्हणजे तुम्ही शनिवारी हा उपाय केला असेल तर रविवारच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जाऊन ही गोष्ट करायची आहे आणि लहान मुलाबाळांना मिठाईसुद्धा द्यायची आहे. ज्यांनी सोमवारी उपाय केला असेल तर त्यांनी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अभिषेक करावा. त्यानंतर गोरगरिबांना किंवा मुलाबाळांना मिठाईचं वाटप अवश्य करावं. आता भलेही ज्यांना उपाय करून काहीच दिसलं नाही अशांनी सुद्धा म्हणजे शनिवारी केला असेल तर रविवारी आणि सोमवारी केला असेल तर मंगळवारी घरच्या घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरी शिवलिंगावर किंवा मंदिरात जाऊन शिवलिंगावर काही का होईना गोड पदार्थ अवश्य ठेवावा. अभिषेक केलाच पाहिजे तुम्ही त्यावेळेस असं काही नाही, पण मग भलेही तुम्हाला काही दिसो अगर दिसू नये, पण तुम्ही उपाय तर केलेला आहे, तो निसर्ग नियमांच्या थोडाफार विरोधात सुद्धा आहे, त्यामुळे त्याचं प्रायश्चित्त किंवा आपण केलेल्या उपायामुळे कोणत्याही प्रकारच्या जीवजंतूंना अकारण त्रास भोगावा लागू नये म्हणून आपल्याला ही गोष्ट करायची आहे. गोड पदार्थ आपण शिवलिंगावर ठेवून यायचा आहे. आणि उपाय करून ज्यांना काही दिसलं असेल किंवा ज्यांना काही दिसलं नसेल त्यांनीही या उपायाची वाच्यता कुठेही करायची नाहीये. जितका आपण हा उपाय गुप्तपणे करू आणि गुप्तच ठेवू तितका त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. असं म्हणतात, झाकली मूठ सव्वा लाखाची, त्या पद्धतीने आपण हा उपायसुद्धा गुप्त ठेवावा. आणि ज्यांना चेहरा दिसला असेल शत्रूचा तर त्यांनी फक्त इथून पुढे एकच खबरदारी बाळगायची आहे की अशा व्यक्तींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा. यांना कोणत्याही प्रकारचा भाव आपण अजिबात द्यायचा नाहीये. बाकी या व्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नाही, पाहणारे महादेव आहेच. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. अशाच पद्धतीच्या धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.